हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पंधरा ऑगस्ट, वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला भगवान विष्णू यांनी श्रीकृष्णाच्या रूपात अवतार घेतला होता आणि हा विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. श्रीकृष्णाला युगपुरुष आणि लीलाधर असे म्हटले गेले आहे. ज्यांच्या बालपणीच्या लीला, गीतेची शिकवण आणि कर्मयोगाची शिकवण जर आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारली तर आपल्या सर्व समस्या आपण सोडवू शकतो. द्वापार युगात भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरेच्या तुरुंगात झाला होता. त्यावेळी कंसाने भगवानांचे आई वडील देवकी आणि वासुदेव यांना कैद केले होते. कंसाच्या अत्याचारामुळे पृथ्वी त्रस्त झाली होती. त्यानंतर नारायणाने देवकीच्या आठव्या अपत्याच्या रूपात अवतार घेतला. जन्मानंतर लगेच वासुदेवाने लहान बालगोपाळाला यमुनेच्या पलीकडे नंद यशोदाच्या घरी सोडले आणि त्या दिवसापासून आपण दरवर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जयंती हा दिवस साजरा करत असतो. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर झाला होता आणि म्हणून ही रात्र सिद्धरात्र मानली जाते. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो, जेही काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात आणि त्याचा आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला या दिवशी तुम्हाला एक रुपयांचं तीन नाणे इथे ठेवायचे आहेत. घरात इतका पैसा येईल की त्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, लाखोंचे कर्ज फिटेल आणि फक्त चोवीस तासातच श्रीमंतीचा योग येईल. तर असे एक रुपयाचे नाणे, तीन नाणी आपल्याला कुठे ठेवायचे आहेत आणि त्या नाण्यांचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये बाळकृष्णांची पूजा करणार आहे तर त्यावेळी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. त्या घरातील संपूर्ण गरिबी, दरिद्रता, इडापिडा, अलक्ष्मी ही घरातनं बाहेर पडेल. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातनं बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. आणि म्हणून लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं किंवा इतर कुठल्याही प्रकारचं कर्ज तुमच्यावरती असेल तर ते कर्ज परतफेड करण्यासाठी योग्य तो मार्ग तुम्हाला मिळेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ, एक तुळशीपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. श्रीकृष्णांनी त्यांचा मुलगा सांबला सूर्याची पूजा करण्याची आज्ञा दिली होती, म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सूर्याला जल अर्पण करावे, त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्या या नष्ट होतात. जल अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला उद्या आवर्जून अभिषेक करायचा आहे. त्यांना तुळशीपत्र, पिवळ्या रंगाची फुलं, नैवेद्य अर्पण करून धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि लगेच तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. जर तुमच्या घरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी ही साजरी केली जात असेल तर त्यांची पूजा केली जात असेल तर तेव्हाच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करत नसाल तर तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असतेच, तर श्रीकृष्णाची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर तिथेच तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच घरांमध्ये बघा श्रीकृष्णाचा जन्मोत्सव हा रात्री म्हणजेच मध्यरात्री साजरा करतात, तर तो तुम्ही जर करत असाल तर तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून करा. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाची तीन नाणी घ्यायची आहेत. एक एक रुपया अशी तीन नाणी तुम्हाला जी आहेत तर ती घ्यायची आहेत आणि ही नाणी तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. एका प्लेटमध्ये हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करायची आहे. त्यानंतर ती तीन नाणी जी आहेत तर ती तुम्हाला हळदीमध्ये बुडवून पिवळी करायची आहेत आणि साईडला काढून ठेवायची आहेत, जेणेकरून ते थोडेसे सुकतील. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे. हे विड्याचं पान जिथे तुम्ही श्रीकृष्णांची पूजा केली आहे तर तिथे तुम्हाला हे एक विड्याचं पान जे आहे म्हणजे खाऊचं पान जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या पानावर तुम्हाला ही एक एक रुपयाची तीन नाणी जी आहेत तर ती ठेवायची आहेत आणि दोन छोटे मोरपीस जे असतात तर ते सुद्धा तुम्हाला या नाण्यावरती ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर बाळकृष्णांची विधिवत पूजा करायची आहे, श्रीकृष्णांची पूजा करायची आहे आणि त्या नाण्यांना सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला तीन वेळेला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेला जप करायचा आहे, म्हणजेच एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या सर्व पैशांच्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही नाणी तुम्हाला तिथेच ठेवायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर एक रुपयाचं एक नाणं आणि एक मोरपीस तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे एक रुपयाचं एक नाणं तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबायचं आहे आणि जे मोरपीस आहे तर ते तुम्हाला तुळशीला बांधायचं आहे. जर आपण असं मोरपीस तुळशीला बांधलं तर आपल्या घरामध्ये काही कर्ज असेल, कर्जाविषयी काही समस्या असतील तर त्या दूर होतात आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. त्यानंतर एक मोरपीस तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं हे तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि हे नाणं तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही आणि हे मोरपीस सुद्धा तुम्ही नेहमी तुमच्या तिजोरीमध्येच ठेवायचं आहे. आणि जे शेवटचं एक रुपयाचं नाणं असणार आहे तर ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. एखाद्या कपड्यामध्ये किंवा कागदामध्ये बांधून ते तुम्हाला नेहमी तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे आणि ते तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही. तर असे हे एक एक रुपयांची तीन नाणी जी आहे तर ती तुम्हाला याचा अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या कृष्ण जन्माष्टमीला करायचा आहे. खूप प्रभावी असा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या पैशांच्या सर्व समस्या या नक्कीच दूर होतील आणि घरामध्ये चोहोबाजूने पैसा येऊ लागेल. या दिवशी आपण जेही काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात आणि त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होतं. म्हणून प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. अतिशय साधा, सोपा, प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी सोडून किंवा पुरुषांनी किंवा इतर कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.